करतो फोन करतो फोन कदमसाहेब पोचले आमच्याकडे जे प्राथमिक संकलन होत ते रिसेंटली सर आणि आमची जी नवीन निविदा प्रक्रिया सुद्धा अत्याधुनिक पद्धतीने जे संकलन वाहतूक अपेक्षित आहे सर ती करत आहोत सर दोनच हे फक्त हे घेऊन निघतो ठाणे महापालिकेमध्ये तुम्ही विषयांचा आढावा घेण्यासाठी आलेले आहे मी त्यांचं स्वागत करते मी माननीय आयुक्त साहेबांना विनंती करते की पुष्प पर... आपल्या मान्यतेने विभागाचे सादरीकरण्यास सुरुवात करते

आमच्याकडे जे प्राथमिक संकलन होतं ते माध्यमातून होत आणि आमच्याकडे ही आम्ही वाढवलेली आहे रिसेंटली सर आणि आमची जी नवीन निविदा प्रक्रिया सुद्धा अत्याधुनिक पद्धतीने जे संकलन वाहतूक अपेक्षित आहे सर ती करत आहोत सर दोनच हे एक फक्त निघतो पशुवैद्यकीय सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे